आम्ही उपसंचालकांची भेट घेतल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की मागच्या 4 वर्षात कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तेव्हा तस्नीमा नावाची जी कंपनी होती ती कंपनी ऑनलाईन प्रक्रिया अगदी व्यवस्थित पार पाडत होती. यावर्षी राज्य सरकारने संपूर्ण राज्यामध्ये ऑनलाईन प्रक्रिया राबवलेली आहे. लाखो विद्यार्थी ऑनलाईन प्रक्रिया राबवण्यामध्ये सहभाग घेते, सहभाग नोंदवते. त्याचबरोबर ही जी आज कंपनी नवीन विनिशा IT service India limited नावाची कंपनी आहे, या कंपनीला याच्या अगोदर असा कोणताही ऑनलाईन प्रक्रिया राबवण्याचा अनुभव होता का? ह्याच कंपनीला का काम दिलं? या कंपनीला काम दिल्यामुळे हा सगळा घोळ झालेला आहे आणि विद्यार्थी आणि पालकांच्या भावनेशी खेळण्याचं काम हे राज्य सरकार करत आहे. म्हणून आज आम्ही उपसंचालक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना वेळ दिलेला आहे. जर तुम्ही त्वरित जर मुंबई शहराची आणि उपनगराची, रायगड असेल, ठाणे शहर असेल, पालघर असेल, या विभागाची ऑनलाईन प्रक्रिया जर वेळेत राबवली गेली नाही तर हजारो पालक आणि विद्यार्थी या ठिकाणी येऊन ठिय्या आंदोलन करतील. आपण याची नोंद घ्यावी. मला तर असं वाटतं की MMR रिजनमध्ये सर्वाधिक विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे या ठिकाणी मागच्या वर्षीची ऑनलाईन प्रक्रिया राबवली तशीच या ठिकाणी प्रक्रिया राबवली गेली तर बरं राहील आणि वेळेत याद्या लागतील, वेळेत 11वीच्या मुलांच्या जी ऑनलाईन प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पार पाडली जाऊ शकते आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळू शकतो.
मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड, 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू 860077123 आणि 9527629625.